नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण गायच्या दातावरून तिचे सध्याचे वय काय आहे तर तेच आपण बघणार आहे. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की दुधाचे दात आहेत, दुधाचे दात ते टोटल 20 दात असतात. पुढचे 8 दात आणि बाकीचे राहिलेले पाठीमागील दाढा. तर लक्षात घ्या, आणि एक गोष्ट मी लक्षात घ्यायची आहे की दात जे असतात तर जबड्याच्या खालच्या साईडला दात असतात, वरच्या साईडला दात नसतात. तर डायग्राममार्फत समजून घेऊया आपण. हे दुधाचे दात, याला आपण नंबर देऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 3 4 5 6 7 8. आता दुधाचे दात आणि परमनंट दात कसे ओळखायचे, तर दुधाचे जे दात आहेत, दुधाचे दात ते असे चौकोनी असतात, आकाराने चौकोनी असतात. आणि जे परमनंट दात असतात ते असे आकाराने त्रिकोणी असतात. परमनंट दात हे दुधाच्या दाताच्या आकाराने मोठे असतात. तर हे 8 दात जे आहेत, दुधाचे 8 दात, तर ते दात ज्यावेळेस तुमच्या गायीचे वय 18 ते 19 महिन्यापर्यंत गेलेले असते तोपर्यंत हे सगळे दात आलेले असतात. त्यानंतर जे परमनंट दात आहेत ते गायीचे वय 2 वर्ष झाल्यानंतर परमनंट दात यायला चालू होतात. तर ते डायग्राममार्फत आपण बघूया. तर लक्षात घ्यायचं आहे तुम्ही, ज्यावेळेस तुमच्या गायीचे वय 2 वर्ष होईल तर त्यावेळेस दुधाचे दात जे आहेत 8, तर त्याच्यामधील 4 नंबरचा आणि 5 नंबरचा दात ज्यावेळेस झिजेल किंवा हे होईल, पडेल, तर त्यावेळेस ही जोडी येणार आहे, ही दाताची जोडी येणार आहे. त्यावेळेस तुमच्या गायीचे वय 2 वर्ष असणार आहे. त्यानंतर 3 आणि 6 नंबर दुधाचे दात जे आहेत ते झिजल्यानंतर किंवा पडल्यानंतर ही जोडी येणार आहे आणि त्यावेळेस तुमच्या गायीचे वय 3 वर्ष असणार आहे.
त्यानंतर दुधाच्या दातामधील 2 नंबरचा दात आणि ह्या 7 नंबरचा दात ज्यावेळेस पडेल किंवा झिजेल तर त्यावेळेस ही जोडी येणार आहे. त्यावेळेस तुमच्या गायीची जी वय आहे तर 4 वर्ष असणार आहे. त्यानंतर दुधाच्या दातामधील 1 नंबरचा दात आणि 8 नंबरचा दात ज्यावेळेस झिजेल किंवा पडेल त्यावेळेस ही राहिलेली लास्टची जोडी येणार आहे. त्यावेळेस तुमच्या गायीचे वय 5 वर्ष असणार आहे. तर हे 5 वर्षानंतर आपण आयडेंटिफाय करू शकतो की वय काय. तर 6व्या वर्षानंतर कसं आयडेंटिफाय करायचं, तर 6व्या वर्षी काय होतं बघा, ज्यावेळेस तुमच्या गाईचं वय 2 वर्ष आहे पण त्यावेळेस जी जोडी आलेली आहे तर ही जोडी झिजायला चालू होते सोबतच, त्यावेळेस तिचं 6 वर्ष असणार आहे. तर 7व्या वर्षी काय होतं, ज्यावेळेस तुमच्या गाईचं वय 3 वर्ष आहे आणि ज्यावेळेस ती जोडी आलेली आहे परमनंट दाताची तर ती जोडी झिजायला चालू होते. त्याच्यावरून तुम्ही ओळखायचं आहे गाईचं वय 7 वर्ष आहे. 8व्या वर्षी पण तसंच, जे तुमच्या गाईचं 4 वर्ष वय असताना जी जोडी आलेली आहे म्हणजे ही जोडी झिजायला चालू होते. झिजल्यानंतर आपण समजायचं आहे तिचं वय 8 वर्ष झालेलं आहे. 9व्या वर्षी पण तसंच, ज्यावेळेस तुमची लास्ट जोडी आहे ही जोडी झिजायला चालू होईल त्यावेळेस तुम्ही तुमच्या गाईचं वय तुम्ही समजायचं आहे की 9 वर्ष आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गाईचे सध्याचे वय काय आहे तर ते बघू शकता. आणि हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुमची बाजारात गाई घेताना फसवणूक कधीच होणार नाही. जे व्यापारी लोक आहेत तर ते आपल्याला तिसऱ्या व्यताची जर गाय असेल तर ती दुसऱ्या व्यताची असं सांगतात, चौथ्याची असेल तर तिसऱ्याची म्हणून सांगतात. तर हे तुम्हाला जर तुम्हाला परफेक्ट माहिती जर <clears throat> माहिती असेल तर हे तुमची फसवणूक होणार नाही. तर चॅनलला आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.